हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे आज आपण हिरव्या चिंचेची चटणी बनवतोय, हिरव्या मिरची टाकून. त्याला साहित्य बघा काय काय घेतली मी. बघा, चिंच घेतली हिरवी, साल काढून घ्यायची आपल्याला या चिंचेची, अशी वरची साल शिरा सगळ्या काढून घ्यायच्यात. कांदा घेतलाय, मिरची, कोथिंबीर, खोबरं, आलं आणि लसूण घेतलाय. आपल्याला लसूण, खोबरं, आलं आणि जिरी घेतली. जिरी मिरची बरोबर वाटायची, मीठ, शेंगदाण्याचा कूट. नाही कुटणार मी त्याच्यात, मिक्सरमध्येच करणार आहे. लसूण खोबरं बारीक करून घेऊ आपण. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीरीची पेस्ट बारीक करून घेतली. आता आता आपल्याला हे काढून घ्यायचं. नंतर मिरची आणि जिरी बारीक करून घ्यायची सेपरेट. चला आता मिरची आणि जिरी वाटून घेऊ. वाटून झालेली. आता हे पण काढायचं आपल्याला. चिंच वाटून घ्यायची आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात. ही नाही कुटणार मी ह्याच्यात, कारण झाली नसती त्यात बारीक नीट. तर मिक्सरच्या भांड्यात आता चिंच पण बारीक करून घ्यायची. तयारी करून घेतली बघा बघा, मिरची, लसूण, खोबरं सगळं, आलं, कोथिंबीर वाटून. हे बघा, चिंच वाटून अशी झाली आपली. चला आता चटणी बनवूया आपण. हिरवी चिंचेची चटणी. जिरी मोहरी टाकते मी तेलात, थोडा कढीपत्ता. आता लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर बारीक केले ते टाकायचे. कांदा मिक्स करून घेऊ. चला आता कांदा भाजत आला, टोमॅटो टाकू आपण. टोमॅटो पण मिक्स करून घ्यायचं चांगलं. हळद थोडीशी टाकायची.
आता हिरवी मिरची टाकायची आपल्याला वाटलेली, ते पण मिक्स करून घ्यायचे. चांगलं मिक्स झालं. आता आपल्याला चिंच बारीक केलेली टाकायची त्यात, हिरवी चिंच बारीक केलेली. मी त्यातल्या त्या चिंचुक्या सकट केली बारीक, कोवळे चिंचुके होते ना त्यात. आता शेंगदाणा कूट आणि मीठ चवीपुरतं टाकले. चांगलं मिक्स करून घ्यायचं थोडा वेळ. मस्त तयार आहे आपली चिंचेची चटणी, छान झाली. आता बाजरीची भाकरी आणि चिंचेची चटणी खायची, छान लागते. गरमागरम बाजरीची भाकरी पण आहे, तर या खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटी वाजवायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा माझे. माऊलीच्या करामती चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तर आता खाऊन दाखवते मी तुम्हाला चिंचेची चटणी, छान लागते. हा हा एकदमच मस्त लागते बरं का. तुम्ही पण करून बघा हिरव्या चिंचेची चटणी. चला तर मग कशी झाली सांगा कमेंट करून. Bye bye.